नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काडकणी अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत बनवण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. काडकणी जरी मी देवीसाठी बनवत असले तरी ही माझ्या मुलांना खूपच आवडते. हे पहा, मी कडकणी बनवण्यासाठी एक फुल वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धा वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी मी गूळ घेणार आहे. हे पहा, मी चाकूने गूळ असं बारीक करून घेत आहे. गूळ जर असा फोडून घेतला ना पहा, मोठा मोठा राहतो आणि बारीक व्हायला वेळ लागतो, त्याच्यामुळे असा मी चाकूने खिसून घेत आहे. खिसून घेतलेल्या गुळामध्ये पहा मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. मग काही मोठ्या गाठी राहिली असतील तर गुळाने हे पाहिजे मी चमच्याने असे बारीक करून घेतलेले आहेत. आणि समजा त्यातून एखादी मोठी गाठ राहिली गुळाची तर का त्याला काही होत नाही, ती विरघळून जाते. आणि घेतलेली पिठे मी अशी चाळून घेतली, मैदा, गव्हाचं पीठ आणि रवा, आणि हे पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही जर काडकणी केली तर 15 दिवस टिकते आणि त्याला काहीही होत नाही, सादळतही नाही काडकणी आणि कुरकुरीत राहते अशी 15 दिवसासाठी. हे पीठ असं व्यवस्थित मळून घेत आहे मी. आणि हे पीठ मळलं की मी असं थोडंसं वरून आणि एक अर्धा चमचा तूप असं वर घालून घेणार आहे पिठाला आणि त्यामुळे कडकणी आणि छान खुसखुशीत होते. हे पहा, मी तूप घेतलेले आहे आणि असं छान मळून घ्यायचं आहे पीठ. हे 5 ते 10 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचे आहे. हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. 5 ते 10 मिनिटं थांबल्यानंतर याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत पिठाच्या छान सेम साईजच्या, आणि आपण याला कडकणी बनवणार आहोत आता. हे काडकणीची माळ बनवून आम्ही 5व्या दिवशीच घटाला घालतात पहा. आणि तुम्ही कधी घटाला माळ घालतात हे काडकण्याची ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पहा, मी सर्व लाटांच्या असं गोलगोल चकत्या करून घेणार आहे. एकदा कडकणी लाटायला लागलं की पहा सगळ्या पटपट लवकर होत्यात लाटायच्या. आम्हाला पहा भरपूर कडकण्या कराव्या लागतात, परडीला नैवेद्य वगैरे म्हणून आम्हाला भरपूर कडकणी असे बनवावं लागतात पहा. हे पहा, अशी पटपट कडकणी लाटून घेतलेली आहे मी. हे पहा, मी सगळीकडून छान अशी कडकणी लाटून घेतलेली आहे. कडकणी लाटायला थोडा वेळ लागतो कारण त्यामध्ये गूळ घातलेला असतो ना. कडकणी लाटायची झाली की हे पहा सगळीकडून अशी चिमटी काढून घ्यायची कडकणीला आणि त्यामध्ये 5-6 छिद्र पाडून घ्यायचे आहेत. छिद्र पाडले की पहा कडकणीला अशी माळ ओवताना सोपी जाते ओवायला माळ आणि कडकणी पण अशी पुरीसारखी फुगत नाही आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत होते, त्यामुळे छिद्र हे पाडायचेच पहा. हे पहा, बघता बघता एक कडकणी लाटून झाली आहे आपली. आणि आता हे पहा मी दुसरी पण कडकणी लाटून घेतली आहे आणि अशी या कडकणीला पण मी अशा चिमट्या काढत आहे साईडने.
कडकण्याची माळ बनवताना पहा आम्ही त्यामध्ये पानं बनवतो आणि जोडवे, बांगडी आणि देवीसाठी वेणी हे सर्व आम्ही माळेमध्ये घालतात. तुम्ही पण अशीच माळ बनवतात का ते मला नक्की सांगा. तर पहा मी आता हे पान बनवून घेत आहे. अशी कडकणी अशी लांब लाटून घ्यायची आहे, एकदम गोल लाटायची नाही आणि त्याला एक देठ काढायचा आहे पानासारखं. असे दोन पानं बनवून घेणार आहे मी. आणि पाने बनवून घेतले की मी आणि आता जोडवे आणि बांगड्या पण बनवणार आहे. पानाला पण मी असे दोन छिद्र काढून घेतलेलं आहे, तर माळेमध्ये घालताना ते सोपे जाणार आहेत माळ होताना. आणि पाय मी जोडवे पण बनवून घेत आहे आणि जोडव्यासोबतच असे दोन बांगड्या पण बनवून घेणार आहे देवीसाठी. छोटे छोटे जोडवे बनवलेले आहेत आणि त्यापेक्षा जरा थोड्या मोठ्या आकाराच्या अशा बांगड्या बनवून घेत आहे. बांगड्या आणि वेणी पहा जरा सोपे आहेत आणि पटकन होतात बनवायला. आता वेणीला थोडा वेळ लागणार आहे. हे पहा असं मी तीन गुंडोळे असे लांब लांब करून घेतलेले आहेत, तीन पदर वेणीचे. आणि हे पहा आपण जशी वेणी घालतो ना तसेच सेम मी वेणी याची बनवत आहे. साईडचा पदर मध्ये घालायचा आणि मधला पदर बाहेर काढायचा, असं करून दोन्ही साईडनं मी याची वेणी बनवून घेतली. वेणी खूप छान झाली आहे पहा. आणि ही माझ्या मुलीला पण खूप आवडली आणि तिने पण असंच बनवण्याचा प्रयत्न केला, खूप छान झाली तिची पण वेणी. आणि आता आपण कडकणी तळायला घेत आहोत. पहिले मी पानं तळून घेत आहे पहा. आणि पानं तळून घेणार सेम तसंच. हे पहा आपण पानांना जास्त वेज पाडले नाहीत ना, त्यामुळे असं फुगलेलं आहे, ते एकच वेज पाडले होतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा एक 5 ते 6 तरी वेज पाडायचे आहेत कडकणीला, कारण जास्त फुगून आले ना कडकणी तर थोडं मऊ पडण्याची शक्यता असते. आणि असं वेज पाडले की जास्त फुगत नाही आणि कडकणी कुरकुरीत अशी बनते. रेसिपी आवडली तर शेअर करायला विसरू नका. आणि आपले जोडवे, बांगडी असं सगळं काही तळून तयार आहे. तर आता मी वेणी तळून घेत आहे आणि वेणी तयार झाली आहे आपली तळून. आणि ते पहा आता मी कडकणी तळून घेत आहे. असं कडकणीला जास्त लाल पण नाही ठेवायचं आणि लवकर पण काढायची नाही. लवकर काढले तर सादाळते कडकणी आणि कुरकुर होत नाही, आणि जास्त लाल झाली तर ते पण काही एवढी जास्त कडक होते. त्याच्यामुळे व्यवस्थित अशा सारखं सारखं पलटून घ्यायचे आहेत आणि गॅस पण मिडियम आचेवरतीच ठेवायचा आहे. आणि रेसिपी आवडली आहे ना नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.